मी मंगेश वाघमारे, आपण पाहतात Konkan Shrushti. आज आपल्या सोबत वसई विरार जिल्हा R P I Republican Party of Indiaचे अ, जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट ईश्वर धुळे जे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत आणि आज आपण त्यांच्यासोबत जाणून घेणार आहोत. आपल्या प्रत्येकाला माहीत आहे की सध्या अ, महाराष्ट्र राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपंचायती वगैरे ह्या ज्या आहेत यांच्या इलेक्शनचे पडघम वाजलेले आहेत. गेल्या अ, कालच नगरपंचायती आणि नगर परिषदा यांच्या अ, ज्या तारखा आहेत त्या घोषित झालेल्या आहेत वगैरे, आणि येणाऱ्या काही काळामध्ये वसई विरार महानगरपालिकेचे देखील निवडणुकीचे पडघम वाजणार आहेत आणि ह्याच दृष्टिकोनातून आज आपण अ, धुळे साहेब यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. तर अ, सर, सर्व सर्वात अगोदर तर आपलं Konkan सृष्टीच्या ह्या प्लॅटफॉर्मवरती मी आपलं स्वागत करतो की आपण आम्हाला वेळ दिलात. आणि सर, पहिलाच प्रश्न आपल्याला हा आहे की महानगरपालिकेचं जे इलेक्शन आलेलं आहे तर ह्या इलेक्शनच्या दृष्टिकोनातनं तालुक्यामध्ये आरपीआय कशा पद्धतीने तयारी करणार आहे, आरपीआयची ध्येय धोरणं निवडणुकीच्या दृष्टिकोनातनं कशी असणार आहेत?
आता होणाऱ्या ज्या महापालिका इलेक्शन आहेत त्यामध्ये आरपीआय निश्चितपणे महायुतीचा घटक पक्ष म्हणून लढणार आहे. आणि आपल्या सर्वांना कल्पना असेल की गेल्या दोन हजार बारापासून आरपीआय महायुतीसोबत आहे आणि त्यामुळे वसईमध्ये जे खासदार निवडून गेले डॉक्टर हेमंत सावरा, त्यांनासुद्धा आरपीआय मित्रपक्ष म्हणून त्यांना पाठिंबा मिळालेला आहे. त्याचबरोबर महा याच्यामध्ये जे आता विधानसभेचे इलेक्शन झाल्या त्या निवडणुकामध्ये सुद्धा हे जे तीन आमदार निवडून आलेले आहेत वसईमध्ये, जसं एक नालासोपारा विधानसभेमध्ये मधून राजे नाईक, वसई विधानसभेमधून मधून स्नेहा दुबे पंडित आणि बोईसर विधानसभेमधून विलास तरे, या तिन्ही आमदारांना आरपीआयचा संपूर्णपणे पाठिंबा मिळालेला आहे आणि त्यामुळे निश्चितपणे त्यांचा विजय झालेला आहे. आणि विशेषतः RamdasAthavale साहेब जे आपले केंद्रीय मंत्री आहेत आणि ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या प्रचारामध्ये फिरत असतात, त्याचा एक भाग म्हणून वसईमध्ये आमचं कर्तव्य आम्ही पार पडतो. आणि त्यामुळे वसईमध्ये जे होणारे महापालिकाचे निवडणूक आहेत त्यामध्ये आमचे जे प्रमुख कार्यकर्ते जे आहेत, जे काम करणार आहेत, त्यांची ते पण इच्छुक आहेत आणि त्यांची लिस्ट माझ्याकडे आलेली आहे. तर त्यामध्ये महायुतीबरोबर चर्चा करून कोणत्या कोणत्या सीटवर आरपीआय उमेदवार देणार आहे त्या आम्ही म्युच्युअली म्हणजे महायुतीच्या नेत्यांसोबत चर्चा करून आम्ही ते ठरवू आणि इलेक्शन निश्चितपणे एकत्र लढू असं आमचा मानस आहे.
आता इच्छुकांचा प्रश्न निघाला सर तुमचा, साधारण जर समजा सीटांची मागणी असते वगैरे तालुक्याच्या स्तरावरती आपण असं काय म्हणू शकता की Republican Party of India A ह्या गटाला तालुक्याच्या स्तरावर महानगरपालिकेमध्ये साधारण महायुतीमध्ये आपण किती सीटा भेटल्या पाहिजेत किंवा आपली अशी कार्यकर्त्यांची आपली अशी काय मागणी आहे?
आता माझ्याकडे जवळ वीस ते पंचवीस लोकांची सध्या तरी लिस्टमध्ये नावं आहेत इच्छुक उमेदवारांची. त्यामध्ये आता किती सीट सुटत आहेत चर्चेमधून ते आम्हाला पाहावं लागणार आहे. त्यामध्ये मग निदान वीस पंचवीस तरी नाही मिळालं, पंधरा तरी मिळाव्या महायुतीमधून अशी आमची अपेक्षा आहे.
म्हणजे की आपण Konkan सृष्टीवरती हे बोलू शकतो की Republican Party of India A Vasai तालुक्यामध्ये तालुक्याच्या स्तरावरती महानगरपालिकेचं जे इलेक्शन होणार आहे त्याच्यामध्ये आरपीआय साधारण पंधरा सीटा ज्या आहेत त्याच्यावरती क्लेम करण्याच्या मनस्थितीमध्ये आहे. सर, आता दुसरा एक प्रश्न हा आहे की एकतीस जानेवारीपर्यंत सर्वोच्च न्यायालय, माननीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेल्या दिशानिर्देशानुसार ह्या निवडणुका ज्या आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ह्या घेणं आहे, पण आपण स्वतःलाही आपल्याला माहिती आहे की सध्या सबंध राज्यभर विरोधी पक्ष जो आहे त्यांनी मात्र दुबार तिबार मतदार याद्यांमध्ये भरपूर घोळ आहे अशा पद्धतीची भूमिका घेतलेली आहे आणि ह्या निवडणुका जर टाळता आला तर राज्य निवडणूक आयोगाने ह्या निवडणुका टाळाव्या अशी भूमिका घेतलेली आहे. तर ह्या संदर्भामध्ये देखील आपलं असं काय मत आहे की विरोधकांची जी ही मागणी आहे ही रास्त आहे, कसं आहे, आरपीआय ह्या दृष्टिकोनातून तालुक्यामध्ये कसं पाहते?
आता हा निर्णय हा वरच्या लेवलचा आहे, निवडणूक आयोग त्याबद्दल निर्णय घेईल, परंतु आमच्या माहितीप्रमाणे या महापालिका निवडणुका ज्या कोर्टाने डिक्लेअर केलेल्या आहेत त्याप्रमाणे निश्चितपणे जानेवारी महिन्यामध्ये होतील अशी अपेक्षा आहे. दुबा हे जे तुमचं म्हणणं होतं किंवा ते इलेक्शन पुढे जावं अशी विरोधकांची मागणी आहे, पण ते पुढे जाणार नाही, ते त्याच वेळेला जानेवारीमध्ये होईल असं मला वाटतंय. कारण हा घोळ केवळ आपल्या महाराष्ट्रात नाही आहे, संपूर्ण देशामध्ये आहे, थोडाफार प्रमाणात आहे. आणि असू शकतो, परंतु याचा अर्थ निवडणुका पुढे ढकलाव्यात असं नाही आहे. त्यामध्ये निश्चितपणे त्यांचाही विचार केला जाईल, दुबारा जे मतदार आहेत त्यांचाही विचार केला जाईल, परंतु त्या संदर्भात काहीतरी निर्णय वरच्या लेवलला घेतला जाईल, घेतील, परंतु निवडणुका ह्या जानेवारीमध्ये होतील, कारण खूप वेळ झालेला आहे, या निवडणुका झालेल्या नाहीत आणि शासनाचे पण जे काय ठरवलं आहे त्याप्रमाणे इलेक्शन नक्कीच होईल असं मला वाटतं.
वसई विरारमध्ये ज्या नागरी समस्या आहे किंवा वसई विरारमध्ये आपल्या प्रत्येकाला माहिती आहे की ट्रॅफिक सारखा मुद्दा असेल, लोकसंख्या जी आहे ती भरमसाठ वाढलेली आहे. मध्यंतरी विरार पूर्वमध्ये जे घर आहे, जी इमारत होती रमाई अपार्टमेंट, ही पडली गेली, ज्याच्यामध्ये सतरा निष्पाप लोकांना आपले प्राण गमवावे लागले वगैरे. तर वसई विरारचं हे जे अस्तव्यस्त स्वरूप निर्माण झालेलं आहे, वसई विरारची जी शिस्त जी आहे ती जी तुटलेली आहे, मोडलेली आहे, ह्या संदर्भामध्ये आरपीआय येणाऱ्या काळामध्ये काय भूमिका घेणार आहे की नाही? कारण शेवटी आरपीआय हा राजकीय पक्ष आहे, इकडच्या नागरिकांसाठी आरपीआय कशा पद्धतीच्या काय भूमिका घेणार आहेत, आपण काय सांगाल?
आता आरपीआय हा खरं म्हणजे गरिबांच्या जे जिथे जिथे अन्याय होतो, अत्याचार होतो, त्या अत्याचाराच्या विरोधात लढणारा पक्ष आहे आणि त्यामुळे निश्चितपणे आरपीआयने याच्यापूर्वीसुद्धा अनेक मोर्चे आंदोलन केलेले आहेत. या नागरिक समस्या संदर्भात आम्ही महापालिकेचे आयुक्तांना गेल्या पाच वर्षापासून काही पत्र दिलेले आहेत की हा जो वसईमध्ये जे अनेक समस्या संदर्भात आम्ही लेटर दिले, त्यामध्ये एकतर वसईमध्ये जो रस्त्याला जे खड्डे पडतात त्याच्यावर लक्ष नाही आहे, तर हा रस्ता खड्डेमुक्त करावा ही आमची मागणी आहे. त्याचबरोबर हे जे वसईमध्ये जे का आपले गरीब लोक राहत आहेत, नागरिक राहत आहेत, त्यांना काही ठिकाणी अशी परिस्थिती आहे की त्यांना नागरिक समस्या त्यांचे एवढ्या आहेत, त्यांच्याकडे पाण्याची व्यवस्था नाही आहे, गटरची व्यवस्था नाही तिकडे, काही ठिकाणी तर शौचालय महिलांना बाहेर जावं लागतं, ओपनमध्ये जावं लागतं, अशी परिस्थिती आहे. याच्यावर शासनाचं, महापालिकेच्या लोकांचं लक्ष नाही आहे. विशेषतः आम्ही महापालिकेला लेटर दिले, ते सगळे जाणीव करून दिलेले आहे आणि त्या संदर्भात त्याही समस्या आहेत. पुन्हा वसईमध्ये जसं तुम्ही म्हणता की इंडस्ट्री एरिया जो भाग आहे वसई पूर्वेला, तिथेसुद्धा अनेक ठिकाणी खूप खड्डे आहेत, रस्ते खराब आहेत, वाहनं व्यवस्थित जाऊ शकत नाही. काही लोक जे इंडस्ट्रीमध्ये जे कामगार कामावर जातात त्यांना दोन दोन तास जावं लागतं तिकडे, तर त्या ठिकाणी सुद्धा एक तर रस्ते चांगले व्हावेत, त्याचबरोबर महापालिकेने त्या ठिकाणी जर बसेसचे टायमिंग आहे, जसं की सकाळी सहा ते दहापर्यंत सकाळी त्यांना बसेस प्रत्येक स्टेशनमधून बसेस सोडाव्यात आणि संध्याकाळी जेव्हा कामगार कामावर निघतात त्यावेळी सहा ते दहा किंवा पाच ते दहा वाजेपर्यंत या बसेसची व्यवस्था त्यांनी करावी सोडावेत, जेणेकरून कामगारांना कमी म्हणजे कमी फेरमध्ये रहदारी म्हणजे करता येईल, घरी जाता येईल, कम कंपनीमध्ये कामावर जाता येईल. अशा परिस्थिती. कारण इथे परिस्थिती बघितली आम्ही की वसईमध्ये कामगार वर्ग किती लाईनला उभा असतो, त्यांना गाड्या नसतात जायला आणि रस्ताही खराब आहे, अशी परिस्थिती आहे. जर महापालिका एवढा जर टॅक्स वसूल करते आहे, महापालिकेला जर एवढा टॅक्स मिळतोय तर त्यावेळेला महापालिकेला लक्ष देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आम्ही एक दुसरी मागणी केली होती, आता ते आता विषय निघाला तुम्ही सांगतो की ते आम्ही सतत त्याचा आमचा पाठपुरावा आम्ही चालू आहे की बाबासाहेब आंबेडकरांचं एक स्मारक आणि सांस्कृतिक केंद्र इतर महापालिकेमध्ये जसं झालेलं होत आहे किंवा होतो आहे होतात, त्याचप्रमाणे ह्या मालिक महापालिकेने पुढाकार घेऊन एक चांगली सुनियोजित जागा निश्चित करावी. महापालिकेच्या अखत्यारीत खूप जागा आहेत, त्या जागेत एक जागेची चांगली निवड करावी, त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर स्मारक आणि सांस्कृतिक केंद्र भव्य असं उभारावं उभारावं अशी आमची मागणी आहे. असं आम्ही सतत गेल्या पाच वर्षात पाठपुरावा करतोय. माननीय RamdasAthavale साहेब केंद्रीय मंत्री, सामाजिक न्याय राज्यमंत्री, त्यांनी सुद्धा पत्र दिलेलं आहे महापालिकेला. तर या संदर्भात सुद्धा आम्ही एक ह्या सगळ्या समस्या घेऊन एक प्रचंड असा मोर्चा काढण्याच्या विचारामध्ये आहोत. पण बघूया आता जर आचारसंहिता लागू झाली तर आम्हाला कधी मोर्चा काढणार येणार नाही, पण जर आचारसंहिता लागू होण्या अगोदर आम्हाला महापालिकेवर एक प्रचंड असा मोर्चा महापालिकेवर आर पी आयच्या वतीनं काढणार आहोत असा विचार आहे. तर त्या संदर्भात आम्हाला या समस्या संदर्भात जर आम्ही पत्र दिलेलं आहे, अजून एक पत्र देऊ, निवेदन देणार आहोत. त्या निवेदनात त्यांचे जर चांगल्या प्रकारे विचार केला महापालिकेने, तर त्याचं लक्षात घेतलं, महायुक्तांनी जर त्यात लक्ष घातलं तर चांगली गोष्ट आहे. आम्हाला मोर्चा काढायची गरज भासणार नाही. पण जर लक्ष घातलं नाही, जर काम ते त्या जर समस्या सॉल्व्ह झाल्या नाहीत तर निश्चित आम्ही मोठा प्रचंड मोर्चा महापालिका काढू आणि महापालिका लक्ष देईल की आर पी आयचा मोर्चा कसा असतो. याच्यापूर्वीचा मोर्चा आपण काढलेले आहेत. आम्ही याला बरे आणि आणि बरेच कालावधी गेला आम्ही मोर्चे काढलेले नाहीत. एकही तेवढं आमच्याकडे अशा तेही तक्रारी आलेल्या आहेत की महापालिका जो बाजार कर वसूल करते त्याच्यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार आहे.
बरं, खरं आहे.
जिथे नियमितप्रमाणे म्हणजे कायद्याप्रमाणे जसं वीस रुपये घेतले जातात तिथे चाळीस रुपये, साठ रुपये, शंभर रुपये अशा प्रकारे वसूल केले जातात. तर ह्या संदर्भात आमच्याकडे अनेक तक्रारी आलेल्या आहेत. त्यामुळे हा हे जे भ्रष्टाचार आहे का हा जो गोंधळ आहे हा थांबला पाहिजे आणि नियमित जे काय आहे, जे नियमाने जे काय कर आकारला जातो तो नियमित कर घेतला पाहिजे, अन्यथा आम्हाला आरपीआयच्या वतीनं ह्याच्या लक्ष घालावं लागेल आणि आम्हाला याच्यामध्ये सुद्धा मोठं आंदोलन उभं करावं लागेल अशा ठिकाणी आम्ही जाहीर करतो.
हे होते वसई विरार शहर महानगरपालिका शहरांतर्गत जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट ईश्वर धुळेजी, ज्यांनी संबंधित स- सर्व तालुक्याच्या स्तरावरती आपल्यासोबत चर्चा केली, ज्यामध्ये पक्षीय स्तरावरती इच्छुकांचा अ, दृष्टिकोन लक्षात घेता पक्षाने जी गेल्या निवडणुकांमध्ये महायुतीच्या सोबत असताना जी मेहनत घेतलेली आहे आणि आज स्थानिक स्तरावरच्या कार्यकर्त्याला कुठेतरी त्या मेहनतीचं फळ हे मिळालं पाहिजे ह्या दृष्टिकोनातनं त्यांनी काही भूमिका घेतलेल्या आहेत, ज्या Konkan सृष्टीच्या माध्यमातून त्यांनी आपल्या सगळ्यांच्या समोर ठेवलेल्या आहेत. आपण त्यांना येणाऱ्या महानगरपालिकेच्या सर्व ह्या लढाईसाठी शुभेच्छा देऊया आणि सर, तुम्हाला येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत घवघवीत यश मिळो अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो आणि आम्हाला आपण वेळ दिलात त्याबद्दल आपलं खूप खूप आभार, धन्यवाद. पाहत राहा Konkan Shrushti. आपलं चॅनल विनामूल्य आहे. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. प्रतिक्रिया देत असाल तर कुठून देत आहात हे देखील आपल्याला नक्की कळवा. धन्यवाद, नमस्कार.